असं मरण दुश्मनाला पण येऊ नये. 9 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच Santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणात मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. तेव्हापासून Santosh deshmukh यांचे कुटुंबियांकडून तसेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची आणि या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी जोर धरू लागली होती. दरम्यान 3 मार्चच्या रात्री Santosh deshmukh यांच्या क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोंमध्ये आरोपी देशमुख यांना अमानुष मारहाण करताना दिसत आहेत. आरोपी हे यांना मारहाण करत असताना हसताना दिसत आहेत. हे फोटो पोलिसांनी त्यांच्या चार्जशीटमध्ये जोडले आहेत. या क्रूर हत्याकांडाचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. त्यामुळे अखेर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. नेमकं प्रकरण काय? बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबर 2004 रोजी अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. Santosh deshmukh यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. Santosh deshmukh यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. सरपंच Santosh deshmukh यांचे अपहरण आणि हत्या झाली त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं यावर त्यांच्या कुटुंबियांनी भाष्य केलं होतं. Santosh deshmukh यांचं अपहरण झालं तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख हे देखील होते. शिवराज देशमुख यांनी सांगितल्यानुसार घटना घडली त्या दिवशी दुपारी 2:30च्या दरम्यान शिवराज देशमुख हे Santosh deshmukh यांना केजमध्ये भेटले. त्यानंतर ते दोघे केजमधून त्यांच्या गावाकडे परत येत होते. शिवराज देशमुख गाडी चालवत होते तर Santosh deshmukh त्यांच्या शेजारी बसले होते. दरम्यान डोणगावच्या टोल नाक्यावर अचानक एका चारचाकी गाडीकडून त्यांच्या गाडीला अडवण्यात आलं. त्या गाडीतून 5-6 तरुण खाली उतरले आणि Santosh deshmukhांच्या गाडीवर दगडफेक करू लागले. नंतर त्यांनी देशमुख यांना गाडीतून खाली ओढून काठ्या, लोखंडी रॉड तसंच कोयत्यानं मारहाण करायला सुरुवात केली आणि लगेचच त्यांच्या गाडीत टाकून घेऊन गेले. पुढे त्यांनी सांगितलं की या दगडफेकीत एक मोठा दगड गाडी चालवणाऱ्या शिवराज देशमुखांच्या सीटजवळ आला. तो काढून गाडी बाहेर येईपर्यंत अपहरणकर्ते सरपंच Santosh deshmukhांना घेऊन गेले होते. या मारहाण करणाऱ्या तरुणांमध्ये सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले हे ओळखीचे चेहरे देखील शिवराज देशमुख यांना दिसून आले. त्यांनी लगेच हा सर्व प्रकार Santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांना फोन करून सांगितला. शिवराज देशमुख पुढे सांगतात की या घटनेची माहिती मिळताच धनंजय देशमुख यांनी त्यांना लवकरात लवकर केज पोलीस स्टेशनला पोहोचायला सांगितलं. त्यानंतर साधारणतः 10 ते 15 मिनिटात शिवराज देशमुख पोलीस स्टेशनला पोहोचले. दरम्यान अपहरणाच्या जवळपास 3 दिवसानंतर Santosh deshmukh यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. हत्येमागचं कारण काय? Santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येमागे काय कारण असावं याबद्दल बोलताना धनंजय देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचे सांगितले. पोलिसांनी सादर केलेल्या दोषारोपपत्रात देखील हा उल्लेख आहे. धनंजय देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. त्या प्रकल्पावर काम करणारे सुरक्षा रक्षक हे मस्साजोग येथील असल्यानं सरपंच Santosh deshmukh यांनी या प्रकरणात मध्यस्थी केली, तसेच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. त्याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी Santosh deshmukh यांचा खून केल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी केला. बीड पोलिसांनी देखील या वादातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त केला. धनंजय यांनी एका मुलाखतीत TV9 Marathi म्हटलं होतं की केज पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी हे प्रकरण गांभीर्याने न घेता 3 तास टाइमपास केला. जवळपास 3 तासानंतर Santosh deshmukh यांच्या मृत्यूची बातमी त्यांना पोलिसांकडूनच मिळाली. पोलिसांनी लवकरात लवकर तक्रार दाखल करून घेतली असती आणि कारवाई सुरू केली असती तर कदाचित Santosh deshmukh यांचा जीव वाचला असता, असंही ते पुढे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांवरील कारवाईवर भाष्य केलं आहे. ते म्हणाले, या प्रकरणात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस निरीक्षकाला सक्तीच्या रजेवर पाठवले आहे, तर पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित केलं आहे. वाल्मिक कराडांवरून राजकीय गदारोळ. या गंभीर हत्या प्रकरणात राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्याच्या जवळचे वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याची तेथील गावकऱ्यांना शंका आल्याची माहिती अंबादास दानवे यांनी सभागृहात दिली होती. Santosh deshmukh यांच्या हत्येत सहभागी सर्व आरोपींना तात्काळ अटक करून प्रमुख संशयित आरोपी वाल्मिक यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील दानवे यांनी सभागृहात केली. तर महाविकास आघाडीतील ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेत सत्ताधाऱ्यांवर Santosh deshmukh हत्या प्रकरणावरून गंभीर आरोप केले. आरोपपत्रात काय आहे? Santosh deshmukh हत्या प्रकरणी पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हाच Santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आला आहे. तर आरोपपत्रामध्ये आरोपी क्रमांक 2 मध्ये विष्णू चाटेचा उल्लेख आहे. आवादा कंपनीला खंडणी मागितली आणि त्यातून झालेल्या वादानंतर हत्या झाल्याचंही यात म्हटलं आहे. वाल्मिक कराडने विष्णू चाटेचा मोबाईल वापरून आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या प्रोजेक्ट मॅनेजर सुनील केंदू शिंदे यांना 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. तसंच 29 नोव्हेंबरला सुदर्शनच्या फोनवरूनही कराडने खंडणी मागितली होती. Santosh deshmukhांच्या गावामध्ये 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळेशी अवादा पवनचक्की प्रकल्पावरती वाद घडला होता. या संपूर्ण प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांच्या जबानानंतर कराड विरुद्ध साबळे पुरावे मिळाल्याचं समोर येत आहे. खंडणी, अॅट्रॉसिटी आणि हत्या या तिन्ही घटनांचा आरोपपत्रात एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील सीआयडीकडे असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळं आता या प्रकरणी सुनावणी होणाऱ्या सुनावणीत वाल्मिक कराड मुख्य आरोपी असेल. आतापर्यंतचा सगळा घटनाक्रम. 9 डिसेंबरला सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केली. पवनचक्की वादावरून पेटलेल्या या प्रकरणामुळे संतोष देशमुखांना त्यांचा जीव गमवावा लागला. 10 डिसेंबरला म्हणजे हत्येच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह पोलिसांना सापडला. संतप्त ग्रामस्थ आणि त्यांच्या कुटुंबांकडून या प्रकरणातील दोषींना अटक करण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी ते सुमारे 12 तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन देखील करण्यात आलं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्या ठिय्या आंदोलनात सहभागी देखील झाले. त्यानंतर मध्यस्थी करून त्यांनी हे आंदोलन मागे घ्यायला लावलं. नंतर त्याच दिवशी या प्रकरणातील 2 आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार यांना पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्या दिवशी संतोष देशमुखांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. नंतर हे प्रकरण देशमुखांचे कुटुंबीय मनोज जरांगे पाटील आणि ग्रामस्थांच्या मागणीमुळे सीआयडीकडे सोपवलं गेलं. 11 डिसेंबरला या प्रकरणात केज पोलीस ठाण्यात देशमुखांचं अपहरण आणि हत्या केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला. या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके या दोघांनी देशमुख कुटुंबियाची भेट घेतली. या भेटीदरम्यान संदीप क्षीरसागर यांनी थेट वाल्मिक कराडवर आरोप केले. त्यानंतर वाल्मिक कराड अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यावर केज पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या 4 आरोपींना ताब्यात घेतलं जातं. मात्र सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या फरार आरोपींचा शोध चालूच राहतो. 12 डिसेंबरला भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियाची भेट घेतली आणि या प्रकरणातील आरोपींच्या आकावर कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. तेव्हापासून धनंजय मुंडे यांचं नाव या प्रकरणात चर्चेचा विषय बनत गेलं. 13 डिसेंबरला बीड जिल्ह्यात बंद पुकारला गेला आणि त्याचा परिणाम म्हणून सीआयडीकडे महासंचालक प्रशांत बुर्डे बीडमध्ये या प्रकरणाच्या चौकशीसाठी बीडमध्ये 2 दिवस थांबले. 14 डिसेंबरला केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं, तर आरोपी विष्णू चाटेची अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून हकलपट्टी करण्यात आली. दरम्यान नव्या सरकारच्या नागपुरातील पहिल्या हिवाळी अधिवेशनात या प्रकरणाबाबत बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड आणि नमिता मुंदडा यांनी न्यायाची मागणी केली. त्यानंतर 18 डिसेंबरला फरार आरोपी विष्णू चाटेला अटक झाली. 19 डिसेंबरला संतोष देशमुखांच्या शवविच्छेदनाचा अहवाल देखील आला.
त्यात त्यांच्या अंगावर 56 जखमा आढळल्याचं आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट आढळतं. 20 डिसेंबरला बीडचे SP Avinash Bargal यांच्या तात्काळ बदलीबाबत आणि बीडमधील इतर पोलीस अधिकाऱ्यांवरील कारवाईबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात माहिती दिली. 21 डिसेंबरला नवनीत कौवत यांची बीडचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारतात. या दिवशी शरद पवार, मुख्यमंत्री अजित पवार नवनीत कौवत देशमुख कुटुंबांची भेट घेतात. 24 डिसेंबरला मस्साजोग येथील आवाद एनर्जी पवनचक्की येथे झालेल्या खंडणी आणि मारहाण प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग झाला. 28 डिसेंबरला वाल्मिक कराडावर गुन्हा नोंदवून अटक व्हावी या मागणीसाठी सर्वपक्षीय आमदार खासदारांच्या नेतृत्वात बीडमध्ये भव्यदिव्य मोर्चा निघाला. इथून धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. 30 डिसेंबरला याच कारणासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. 31 डिसेंबरला वाल्मिक कराड दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील सीआयडीला शरण आले. त्या दिवशी त्याला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं कराडला 14 दिवसांसाठी कोठडीत पाठवलं. 4 जानेवारीला या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक झाली. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला 14 जानेवारी रोजी केज कोर्टासमोर हजर करण्यात आलं. त्याच्यावर मकोका लावून त्याला 14 दिवसांसाठी न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. मात्र त्यानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत निदर्शनं करण्यास सुरुवात केली. दरम्यान 3 मार्चच्या रात्री Santosh deshmukh यांच्या क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोमध्ये आरोपी देशमुख यांना अमानुष मारहाण करताना दिसले. त्यांच्या शरीरावर पाय ठेवून फोटो काढताना दिसले. त्यांना मारहाण करत असताना हसताना दिसले.